नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. दिनांक 29/2/2024 रोजी नाशिक जिल्ह्यातील मनमाड येथे गुरुवर्य श्री संभाजीराव विनायकराव भिडे गुरुजी यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या जमावावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत व गुरुवर्य श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांना विशेष सुरक्षा व्यवस्था पुरवण्याबाबत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान इचलकरंजी यांच्या वतीने इचलकरंजी प्रांतांना निवेदन सादर. संभाजीराव भिडे गुरुजी हे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेचे संस्थापक आहेत. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेर अनेक राज्यामध्ये उगवती तरुण पिढी ही पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांना आदर्श म्हणून जगावी, ही पिढी तत्वनिष्ठ धर्मनिष्ठ बनावी या ध्येयासाठी त्यांनी आपले आयुष्य वेचले आहे. त्यामुळे त्यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या जमावावर कायदेशीर कारवाई करावी व गुरुजींना विशेष सुरक्षा पुरवावी असे निवेदन यावेळी सादर करण्यात आले. यावेळी मोहन मालवणकर, पुंडलिकभाऊ जाधव, शिवानंद स्वामी, संजय घाटगे, ॲडव्होकेट SS Mudgal, Anand Kulkarni, Datta Patil, Nagesh Buchade, Aniket Tanugade यांचेसह शिवप्रतिष्ठानचे सर्वच पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया यावेळी महाजन गुरुजी यांनी व्यक्त केलेल्या आपल्या भावना.
आपले परम पूजनीय आदरणीय असे संभाजीराव भिडे गुरुजी की ज्यांचं जीवन यज्ञकुंडातल्या तपस्व्यासारखं आहे, ज्यांनी आपलं सगळं आयुष्य हे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, ही भारत माता मायभूमी यांच्यासाठीच वेचलं, स्वतःचं जीवन पूर्णपणाने त्यासाठी समर्पित करून टाकलं. असा अत्यंत तेजस्वी, अत्यंत धीरोदात्त, अत्यंत कर्तव्य चतुर आणि अत्यंत थोर अशी विभूती त्यांच्या गाडीवरती मनमाड या ठिकाणी देशद्रोह्यांनी हल्ला करून त्यांच्यावरती मारण्याचा कट केला. त्याच्यावरती त्या गाडीवरती चप्पल फेक करण्याचा प्रयत्न केला, अर्वाच्य शिव्या दिल्या. हा अपमान केवळ त्यांचा नसून त्यांनी जे कार्य थोर कार्य केलेलं आहे ते पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज, हिंदवी स्वराज्य आणि या देशातल्या सगळ्या पवित्रतम अशा गोष्टींचा तो अपमान आहे. आणि म्हणून आमच्या अंतःकरणातल्या वेदना व्यक्त करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी प्रांत कार्यालयावरती आलेलो आहोत.
परम आदरणीय गुरुजींच्यावरती अशा प्रकारचा भ्याड हल्ला करण्याचा अधिकार कुणालाच नाही, किंबहुना हे देशद्रोही कृत्य आहे. आणि म्हणून आपण प्रेरणा मंत्रात मगाशी म्हटलं, देशद्रोही तितुके कुत्ते, मारोनी घालावे परते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही. ही गोष्ट सत्य आहे. आणि म्हणून हे जे कृत्य, निंद्य कृत्य ज्या दुष्टांनी आमच्या परम आदरणीय गुरुजींच्यासाठी गुरुजींवर केलं आणि जो एक कट रचला त्याचा निषेध आम्ही करतो. यासाठी शासनालाही आम्ही जाणीव करून देऊ इच्छितो, अशा प्रकारचं कृत्य कुठेही घडता कामा नये.